आमच्या घराच्या परिसरात भरपूर मोठ्या प्रमाणात पाऊस चालू आहे आणि हे बघा, घराच्या परिसरामध्ये हे यांचे हाल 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 होत आहे. <laughs> ह्यांना शाळेत जायचं असल्यामुळे ह्यांची लय महत्वाचं आहे.
रे बाबा.
शाळेत जायचं असल्यामुळे ह्या पाण्यातून प्रवास करत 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 ह्यांना असं रस्ता गाठायचा आहे. आजच्या मुख्य समाचार इतक्याच आहेत. संपल्या मुख्य समाचार.
हा हा हा.
<laughs>
आज इथे पाणी चालू आहे, बघा पाणी कसलं आहे, मुसळधार पाऊस आहे.
या पवायला.
हो का?
रस्त्याचं पाणी दाखव भोपळ्याला.
रस्त्याचं पाणी हो काय आमच्याकडे?
इथनं इथनं
आमच्याकडे रस्त्याचं पाणी आहे.
जरा पुढे या.
बसा.
आम्ही आता ग्राउंड लेवलला हे चालू केलेलं आहे. ही आमची विहीर भरपूर फुल असं ओसंडून वाहत आहे. हा, नागरिकांना जाण्यासाठी रस्ता नाहीये. शासन काय करायला लागले? शासनानं जरा ह्याच्याकडे लक्ष द्यावं. हो काही एवढ्या पाण्यातून नागरिक जात आहेत.
बघा बघा पाणी कसलं साचलंय.
नागरिक असं उड्या मारू मारू जात आहेत. नागरिकाला त्याचं काही घेणं देणं नाही. हे असले नागरिक काय कामाचे नाही. शासनाला येड्यात काढत बसतील हे नागरिक.
बघा बघा कसलं पाणी यायला लागलंय. माझ्या तर गुडघ्याच्या वर पाणी यायलंय.
हो का?
हे आमचे नागरिक नुसते असे माकडासारखं उड्या मारायला लागले. अगे चला तिकडं,
थांबा.
तुम्ही जावा, तुम्ही
अगं, पाहिजे.
मला जाऊ दे पुढे, पुढे जाऊ दे मग. Sir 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 sir.
दादा.
हे नागरिक नुसतं ह्यांना काय घेणं देणं नाही. रस्त्याची दुरावस्था बघत नाहीत ना काय नाही. ही आमच्या रस्त्याची दुरावस्था. जरा शासनाने ह्याच्याकडे लक्ष द्यावं, हाय का नाही? तुझं म्हणणं काय आहे मला सांग बरं.
माझं म्हणणं आहे की इथं स्विमिंग पूल बांधावं.
<laughs>
माझं म्हणणं आहे की इथं पवावं.
Okay, thank you.